अंकलेश्वर बुरानपूर महामार्गावरती ते मोठमोठे खड्डे आहेत अनेक वेळा निवेदन देऊन अनेक संघटनांनी इथं आंदोलन करून दुरुस्तीकरण होत नाही दोन हजार तेवीस मध्ये या महामार्गासाठी त्रेसष्ट कोटींचा भरीव निधी मिळाला मागील अनेक वर्षापासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे तरी आजवर या महामार्गाचं दुरुस्तीकरण होत नाही खड्ड्यामध्ये खेळण्यातील पाचशेच्या नोटा ठेवून वड पौर्णिमानिमित्त वडाचं वृक्ष खड्ड्यात लावून निषेध करण्यात आला कोठ्यावधी रुपयांचा निधी कोणत्या खड्ड्यात पडला भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अजून किती बळींची वाट बघत आहेत असा आक्रमक सवाल शिरपूर फर्स्टच्या आंदोलनकर्त्यांनी केला येत्या दहा दिवसात महामार्गाचं काम सुरू न झाल्यास नाही धुळ्याच्या कार्यालयात खड्ड्यात साचलेल्या पाण्यानं अधिकाऱ्यांची अंघोळ करण्यात येईल असा संतप्त इशारा शिरपूर फर्स्ट व ग्रामस्थांनी वाघाडी इथं झाला झालेल्या रास्ता रोको आंदोलना दरम्यान दिलाय पूर शादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे खड्ड्यात रस्ता कि रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे मागील दोन वर्षांपासून कोट्यावधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी करण्यासाठी मिळत आहे तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या मार्ग महामार्गाची अवस्था ढिसाळ आहे रोज होणारे अपघात खड्ड्यांमुळे जाणारा जीव तरीही हे शासन प्रशासन एनएच यावर लक्ष देत नाही एन इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का, का होत नाही हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर बसच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यावधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी या आज आम्ही आंदोलन केलं आज वड सारखा शुभ दिवस आहे वड चा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या दहा बारा दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये एन एच कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या एनएचआय च्या भ्रष्टाधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही